महात्मा बसवेश्वर यांची आठशे चौऱ्याण्णवी जयंती उत्साहात साजरी. परभणी येथे जगद्गुरू एकोरामाध्य आणि क्रांतीसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या आठशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी बुधवार दिनांक तीस एप्रिल रोजी शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेच्या वतीने शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळील मैदानात अभिवादन व ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. सदरील अभिवादन व ध्वजवंदन कार्यक्रमाच्या सुरुवातीस ध्वजारोहण करून महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी परभणीचे उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, तहसीलदार संदीप राजापुरे, तलाठी रवी काळे, शिवा संघटनेचे राज्य सरचिटणीस धन- धन्यकुमार शिवणकर, माजी नगरसेवक सचिन देशमुख, शिवलिंग खापरे, प्राध्यापक किरण सोनटक्के, अरुण पेडगावकर, डॉक्टर मारुती हुलसुरे, बंडू पासलिंग, वसंतराव निलंगे, पंडितराव बरदाळे आदी मान्यवरांची विशेष उपस्थिती होती. तसेच याप्रसंगी जिल्हाध्यक्ष रामेश्वर कुबडे, शहराध्यक्ष गोंडीराम नावकीकर, कर्मचारी महासंघ जिल्हाध्यक्ष माधव सोनटक्के, गुलाब बीडकर, सोशल मीडिया जिल्हा प्रमुख जनार्दन खाकरे, मयूर पेटे, शिवा दामोदर आदी शिवा संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संभाजी शेवटे यांनी केले, तर कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली. यावेळी महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन व ध्वजवंदन सोहळ्यास तमाम वीरशैव लिंगायत समाज बांधव आणि स्नेह जनांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तसेच शहरातील उघडा महादेव परिसरातील महात्मा बसवेश्वर चौक येथेही अभिवादन सोहळा संपन्न झाला. येथे सुद्धा समाज बांधवांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती.